आपण अत्यंत महत्त्वपूर्ण टीईटी विषयी अपडेट हालचाली पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय, टीईटी अनिवार्य, इतर राज्याच्या हालचाली सुद्धा आपण पाहणार आहोत. दुसरी सुद्धा अपडेट पाहणार आहोत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भात स्पष्टता खुलासा पाहूया. टीईटी के बारे में भारत में नई हलचल क्या हो रही है, उसके बारे में हम मालूमात देख रहे हैं. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. सुप्रीम कोर्टाने सेवा सुरू करण्यासाठी सर्व शिक्षण मंडळाने T E T T teacher eligibility test उत्तीर्ण करणे अनिवार्य आहे. विशेषतः इथे क्लास एक ते आठपर्यंत शिकवणाऱ्या सेवामधील इन सर्व्हिसचा उल्लेख केला आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल, नोकरी कायम ठेवण्यासाठी टीईटी उत्तीर्ण बंधनकारक. नव्याने शिक्षकांनी तसेच सेवेतील शिक्षकांनी असो, टीईटी पास करणे अनिवार्य केले आहे. शिक्षक पात्रता टीईटी आता सेवा चालू ठेवण्यासाठी अनिवार्य करण्यात आले आहे. हा आदेश वर्ग एक ते आठमधील सर्व शिक्षकावर लागू आहे, जरी ते नियुक्तीपूर्वीच्या असली तरीही. विशेषतः ह्यावर पुढील सेवेत पाच वर्ष कमी शिल्लक असल्यास शिक्षकांना परीक्षा अनिवार्य नाही, परंतु भरतीसाठी टीईटी पास करणे गरजेचे आहे. महत्त्वपूर्ण आदेश, शिक्षकांना पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक असल्यास दोन वर्षाच्या आत परीक्षा पास करणे आणि आवश्यक असल्यास सेवेनंतर निवृत्ती करावे लागेल, पण हे निवृत्ती लाभ सुप्रीम दिले आहे जातील. सुप्रीम कोर्ट का डिसीजन, पहली से आठवीं क्लास के सिखाने वाले टीचर को टीईटी लागू. टिकाने के लिए टीईटी ज़रूरी है. पहिली ते आठवी ते शिकवत असलेल्या शिक्षकांना जे अगोदर नियुक्ती आहे त्यांना सुद्धा लागू. साल से कम अगर सर्विस रही तो उनको लागू नहीं है, लेकिन पाँच साल से ज़्यादा नौकरी है उनके लिए लागू है. दो साल में वो टीईटी पास करना ज़रूरी है. पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक असल्यास दोन वर्षाच्या आत परीक्षा पास करणे आवश्यक नसल्यास सेवेवरून निवृत्त करावे लागेल, पण निवृत्ती लाभ टर्मिनल सुप्रीम बेनिफिट दिले जातील. अल्पवयीन शिक्षकांची स्थिती, ज्यांना सेवानिवृत्ती होण्यास फक्त पाच वर्ष शिल्लक आहे त्यांना आता टीईटी पास न करता सेवा चालू ठेवता येईल, पण भरतीसाठी पात्र होण्यासाठी परीक्षा पास करणे अनिवार्य आहे. अल्पसंख्याकांवरील अपवाद, मायनॉरिटी स्कूलवर टीईटी अनिवार्य आहे की नाही ह्याबाबत न्यायालयाने प्रश्न विचारला आहे. तो निर्णय मोठा मोठ्या बेंचमार्फत होईपर्यंत वेळपूर्वक ह्या शाळांमध्ये टीईटी लागू नाही. राज्य सरकारचा प्रतिसाद, शिक्षकांच्या चिंता. केरळ राज्याचा अपडेट पाहूया. केरळ सरकार हा निकाल मान्य करत नाही. सर्वोच्च न्यायालयातील पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. सरकारचा दावा, निर्णयामुळे शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठा खळबळ, प्रासंगिकतेचा आणि व्यवहारिकतेचा अभाव. यावरून पुढील केंद्र सरकारकडे केंद्र केरळचे शिक्षणमंत्री आव्हान. टीईटी अंमलबजावणीमुळे निर्माण झालेली परिस्थितीसाठी याचिकीय व्यवस्थेत सुधारणा होऊन देण्यास सुरुवात केली आहे.
महाराष्ट्र सरकारची अपडेट. टी ई टी pass दर दर तीन पॉईंट अडतीस टक्के आहे, इतकी कमी. शिक्षक संघटना परीक्षा वारंवार निश्चित अभ्यासक्रम अधिक वेळ देण्याची मागणी करत आहे. काही संघटना निर्णयाविरुद्ध पुनर्विचार याचिका करणार असल्याचे संकेत देत आहेत. केरल सरकार भी सर्वोच्च न्यायालय में याचिका दाखिल कर रही है, वैसा ही महाराष्ट्र सरकार भी कोर्ट में याचिका दाखिल करने जा रही है. तामिळनाडू टी ई टी अर्जासाठी अंतिम मुदतीत मोठी गर्दी, दरमहा दिवस सत्तेचाळीस हजार ॲप्लिकेशन. टी आर टी आर बीने मुदत वाढवून दहा सप्टेंबरपर्यंत केली. यावर पुढील सर्व शिक्षकांना परीक्षा घे घेण्याची गरज निर्माण झाली आहे. यामुळे व्यवस्था कठोर झालेली आहे. ओडिशाची अपडेट. शिक्षक संघटनांची चिंता. पूर्वी अध्यापन करणाऱ्या जेव्हा टी ई टी अस्तित्वात नाही, त्यानंतर अचानक हे कडक प्रमाणीकरण लादणे अन्यायकारक आहे. राज्य सरकार उत्तर पाहत असून इतर राज्याच्या प्रतिसादानुसार पुढील धोरण ठरवणार असल्याचे घोषणा केली आहे. संपूर्ण राज्यात शिक्षण क्षेत्रात अनिश्चितता. यावर पुढील महाराष्ट्रामध्ये शिक्षक संघटना आणि शिक्षण प्रदर्शन तयार करण्यात गुंतले आहेत. अतिरिक्त एक लाख शिक्षक बेरोजगार होतील अशी भीती असून शैक्षणिक संस्थानात शिक्षक तुटवड्याची शक्यता अथवा व्यवस्था ढासळण्याचा धोका भविष्यात दिसतो. निष्कर्ष आणि पुढील वाटचाल. चला अंमलबजावणीची गरज. सर्व राज्यांनी कसबाने धोरणात्मक आराखडा तयार करून शिक्षकांसाठी विशेष टी ई टी सत्रे, तांत्रिक सहाय्य, पुनर्विचार सुविधा निर्माण करणे आवश्यक आहे. कायद्याचे आव्हान. केरळसारख्या ह्या राज्याद्वारे दिशाभूल करणाऱ्या निर्णयाविरुद्ध पुनर्विचार, केंद्रीय कायद्यात सुधारणा किंवा टी ई टी थेट मध्ये थेट सवलतीचा समावेश यासाठी प्रयत्न चालू आहेत. भारत के सभी राज्य में टी ई टी के खिलाफ कड़ा विरोध. सभी राज्य पुनर्याचिका कोर्ट में दाखिल करने वाले हैं. शिक्षक गुणवत्ता आणि रोजगारातील संतुलन. न्यायालयाने गुणवत्ता सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु अनुभव आणि विद्यमान शिक्षकांचा न्याय होत नसल्याची भावना उच्च आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भात स्पष्टता. टी ई टी एक्झाम के बारे में खुलासा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा M A H A T E T दोन हजार पंचवीस रविवार दिनांक दोन तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. ह्या परीक्षेचे येत्या पहिली ते पाचवी पेपर एक आणि सहावी ते आठवी पेपर दोनसाठी उमेदवारांना पात्रता प्रमाणपत्र मिळवावे लागणार आहे. तथापि सध्या कार्यरत शिक्षकांना ह्या परीक्षेस बसण्याची गरज नाही, असे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने स्पष्ट केले आहे. याबाबत समाज माध्यमे आणि प्रसारमाध्यमात संभ्रम निर्माण झाल्याने समितीकडून अधिकृत परिपत्रकाद्वारे हा खुलासा करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानंतर शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्य करण्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. असली तरी सद्यस्थितीत एम एस सी ए पुणे यांनी काढलेल्या जाहिरातीनुसार ही परीक्षा फक्त नवीन उमेदवारांना शिक्षक पदासाठी पात्रता मिळवण्यासाठी आहे. त्यामुळे कार्यरत शिक्षकांना संभ्रम न ठेवता निर्धास्त राहावे, असे आवाहन समितीने केले आहे.
बीस तारीख को होने जा रही है ये जो टीईटी एग्ज़ाम, ये नए लोगों के लिए है. जो पुराने लोगों के लिए अभी ये एग्ज़ाम नहीं है. टीचर अभी रुजू कार्यरत है, उनके लिए ये परीक्षा में बैठने की ज़रूरत नहीं है. ये परिपत्रक जी तेवीस तारखेला होणारी परीक्षा आहे नवीन लोकांसाठी आहे, जुन्या शिक्षकासाठी नाही. ये एग्ज़ाम नए भर्ती के लिए है, पुराने टीचरों के लिए नहीं है. ये खुलासा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिति ने ये परिपत्रक तेरह नौ दो हज़ार पच्चीस को निकाला गया है, इसमें किया है.